काल नुकतीच शिक्षक परिषदांची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये नवीन कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाध्यक्षपदी आपले जाधव सर आहेत, त्यांची निवड झालेली आहे. तर त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने शिक्षक परिषद काम करते आणि जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय आहे. काय सांगाल सर?
शिक्षक परिषद ही जी काही शिक्षकांसाठी विविध स्तरावरती काम करणारी महाराष्ट्रातील एकमेव संघटना आहे. त्या संघटनेची स्थापना 1956 साली झालेली असून आतापर्यंत संघटनेचे 17 ते 18 आमदार झालेले आहेत. जसे की ज्यामध्ये आपण पाहतो की नागो गाणार सर, ज्यांना आपण शिक्षण क्षेत्रातील एक आदर्श व्यक्ती, ज्याला संपूर्ण शिक्षणामध्ये असलेल्या कायद्यांचा परिपूर्ण अभ्यास असलेले, ज्यांना आपण शिक्षण क्षेत्रातील भीष्म पितामह असं संबोधतो, असे गाणार सर सुद्धा आपल्या संघटनेचे आमदार राहिलेले आहेत. तर संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांचे विविध जे काही प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातात. जसे की जुने पेन्शन योजना असेल, टप्पा अनुदानाचा प्रश्न असेल किंवा शिक्षक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, मग शिक्षकेतर असतील, शिक्षक कर्मचारी असतील, यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्याचं काम शिक्षक परिषदेच्या माध्यमातून केलं जातं.
निश्चितच. आता आज तुमची निवड झालेली आहे तर जिल्हा अध्यक्षपदी, तर तुमच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचं काम होईल?
सर्वप्रथम जिल्हा स्तरावरती आणि तालुका स्तरावरती ज्या काही आमच्या बॉडीज आहेत, कार्यकारिणी ह्या त्या ठिकाणी नियुक्त केलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून अगोदर तालुका स्तरावरील प्रश्न आणि जिल्हा स्तरावरील प्रश्न समजून घेऊन त्याच्यावरती सातत्याने काम तर केलंच जातं, परंतु याही पुढे आणखी जोमाने काम करण्याचा आमचा प्रयत्न असेल.
निश्चितच. आपल्यासोबत नागरे सर आहेत. काय सांगाल, सरांची निवड झाली?
छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाध्यक्षपदी श्री काकासाहेब जाधव सर यांची जी निवड झाली ती अतिशय योग्य व कर्तव्यनिष्ठ असलेले शिक्षक या संघटनेला लाभले आणि त्यातून निश्चितच ते या संघटनेला पुढे प्रगतीपथावर व संघटना वाढवण्यास भरीव कामगिरी करतील. त्या निमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
निश्चितच. काय सांगाल पवार सर?
निश्चितच या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही राष्ट्रहित, शिक्षकहित आणि शिक्षणहित हे महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटनेचं ब्रीदवाक्य आहे. आणि गेल्या 7 वर्षापासून श्री काकासाहेब जाधव हे जिल्हा कोषाध्यक्ष पदावर काम करत होते. अतिशय उत्कृष्ट असं काम त्यांनी छत्रपती संभाजीनगर महानगराचं या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं मराठवाडा विभागानं त्यांची या ठिकाणी जिल्हाध्यक्षपदी निवड केलेली आहे. आता एक शिक्षक संघटना म्हटलं की अनेक आव्हानं त्यांच्या समोर आहेत. उदाहरणार्थ आता की जिल्ह्यामधील तालुका स्तरावर जे काही वरिष्ठ श्रेणीचा शिक्षकाचा प्रश्न असेल, निवड श्रेणीचा प्रश्न असेल, काही अप्रुव्हल असतील किंवा जिल्हा स्तरावर जे काही आता शिक्षकाची सहविचार सभा असणार आहे, त्या सहविचार सभा त्यांनी लवकरात लवकर आयोजित करावी आणि खऱ्या अर्थानं जिल्ह्याला आता म्हणजे इथून पुढं खऱ्या अर्थानं एक उमदं, एक कर्तव्यनिष्ठ आणि एक विनयशील असं एक नेतृत्व लाभलेलं आहे. एक महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा राज्य कार्याध्यक्ष म्हणून सरांना मी भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
म्हणून अभिनंदन करतो. त्यांची नेमकीच नियुक्ती झालेली आहे आणि आमच्या शिक्षक परिषदेचे राज्याचे कार्याध्यक्ष गणेश पवार सर यांचं अतिशय धडाडीचं आणि अतिशय चांगलं काम सुरू आहे. शिक्षकाचे प्रश्न ते अतिशय चांगल्या मार्गाने त्या ठिकाणी नेत आहेत. वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी असेल किंवा शिक्षकाच्या बदल्याच्या संदर्भात असेल, अतिशय चांगलं काम ते करत आहेत. जिल्हा संघटक म्हणून या संघटनेमध्ये काम करत असताना मला अतिशय आनंद होतो. भविष्यामध्ये शिक्षकाचे प्रश्न तडीस नेण्यासाठी आम्ही सगळी संघटना जोमानं कार्यरत असू आणि येणारा जो विषय आहे तो विषय तालुका कार्यकारिणी मजबूत करणे, कार्यकारिणी वाढवणे आणि शिक्षक संघटन मजबूत करणे या सगळ्या भागामध्ये आम्ही या संघटनेच्या माध्यमातून काम करत आहोत. धन्यवाद.
निश्चितच सर्वत्र शिक्षक परिषदेच्या माध्यमातून सर्वजण काम करतील आणि काकासाहेब पवार सरांना शुभेच्छा देण्यासाठी सरांनी सर्वजण शुभेच्छा देत आहेत आणि येणाऱ्या काळात जिल्हा बॉडीवर असतील किंवा राज्य कार्यकारिणी असेल, सर्वजण पवार साहेब म्हणजे साहेबांच्या जाधव सरांच्या सोबत आहेत आणि निश्चितच जिल्हा लेवलला चांगलं काम करून शिक्षकांचे प्रश्न सोडतील असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. धन्यवाद.